श्री स्वामी समर्थ. हरतालिका पूजेची उत्तर पूजा कशी करावी? गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हरतालिकेचा उपवास केला जातो. गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांची स्थापना होण्यापूर्वी आपल्याला हरतालिका पूजेची उत्तर पूजा करावी लागते. आपण आज या व्हिडिओमध्ये हरतालिके पूजेची उत्तर पूजा कशी करावी व वापरलेल्या साहित्याचे विसर्जन कसे करावे याविषयी माहिती पाहणार आहोत. हरतालिका व्रताची देवता भगवान शंकर आणि माता पार्वती आहे. त्यामुळे हरतालिकेचे व्रत सर्वश्रेष्ठ मानले जाते. अनेक सौभाग्यवती स्त्रिया व कुमारिका हे व्रत करत असतात. हरतालिका व्रताची पूजा 6 सप्टेंबरला करायची आहे आणि उत्तर पूजा दुसऱ्या दिवशी सकाळी 12च्या आत करायची आहे, म्हणजे 7 सप्टेंबरला. तुम्ही योग्य पद्धतीनं या पूजेची उत्तर पूजा केली तर त्याचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्वच्छ स्नान करावे. ज्या ठिकाणी पूजा मांडली आहे त्या ठिकाणी दिवा लावावा, अगरबत्ती लावावी. नंतर सर्व मांडलेल्या पूजेवरती हळदी कुंकू अर्पण करावे. स्वतःलाही हळदी कुंकू लावायचे आहे. महादेवांना भस्म लावावा. एखादे बेलपत्र असेल तर शिवपिंडीवर अर्पण करा. नंतर नैवेद्य दाखवा. साखर भात, दही भात तुम्ही नैवेद्यात दाखवू शकता आणि तोच दही भात खाऊन तुम्हाला उपवास सोडायचा आहे. हरतालिकेची आरती करा. शेवटी क्षमा मागायची आहे. काही चूक झाली असेल तर माफी मागायची आहे. सर्वात प्रथम फुले, पाने एकत्र करावी. हे सर्व तुमच्या घरातील झाडांमध्ये किंवा एखाद्या मोठ्या झाडाच्या बुंद्याजवळ ठेवू शकता. फक्त हे साहित्य कचऱ्यात टाकू नये किंवा रस्त्यावर कुठेही टाकू नये. नंतर सखी पार्वती मूर्ती काढून घ्यावी. नंतर गणेशाची मूर्ती तुमच्या मंदिरात ठेवा. ठेवलेली फळे हे प्रसादरूपी खाऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही हे उद्यापन करायचे आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.